जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे बोर महोत्सव साजरा. कारंजा कामरगाव येथील जिल्हा परिषद विद्यालयात आगळ्यावेगळ्या पद्धतीच्या बोर महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. बोर म्हटलं की प्रत्येक आबाला वृद्धांच्या जिव्हाळ्याचा विषय. हिवाळ्याच्या दिवसात चवीने खाल्ले जाणारे फळ म्हणून बोराकडे पाहिल्या जाते. मात्र वृक्षतोडीमुळे अनेक बोरांच्या जाती नष्ट होत आहेत. शेतकऱ्यांच्या बांधावरील बोरी सुद्धा आता झपाट्याने कमी होताना दिसत आहेत. जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव व वनराई या संस्थेच्या माध्यमातून मुख्याध्यापक प्रा. सुरेश राठोड यांच्या मार्गदर्शनात कुमारी नीता तोडकर, पर्यवेक्षक गोपाल खाडे व दीपाली खोडके यांनी बोर महोत्सवाचे आयोजन विद्यालयात केले होते. यावेळी विद्यार्थिनी वेगवेगळ्या प्रकारच्या बोरांची मांडणी विद्यालयात केली होती. यावेळी बोराची चटणी, बोराचा मुरब्बा, बोराचे बोरकूट, बोराचे सरबत या पदार्थांची रेलचेल होती. गावरान बोरं ही दुर्मिळ जनुकीय ठेवा आहे. वाढते शहरीकरण, बांधकाम, शेती यामुळेही अस्सल गावरान बोरांची झाडं तोडली जात आहेत. गावरान बोरांची चव आणि त्यातील पोषणमूल्य हे हायब्रीड आणि संकरित बोलांच्या तुलनेत जास्तीत जास्त असतात. आपले व आपल्या परिस्थिती परिसंस्थेतील पाखरू, खारुताई, माकड, अस्वल, कोल्हा यांचे अन्न म्हणून गावरान बोराचे विशेष महत्त्व आहे. ही बोरं टिकली पाहिजेत, त्यासाठी वनराईच्या विद्यालयाच्या माध्यमातून या बोर महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. बोर महोत्सवाच्या माध्यमातून बोर, बोरांची झाडं, बोर खाल्ल्याच्या आठवणी, बोरांच्या पोषणमूल्य विद्यार्थ्यांनी एकमेकांना सांगितल्या. बोर महोत्सवात खाल्लेल्या बोरांच्या बिया जतन करून येत्या पावसाळ्यात काही बिया शाळेच्या रोपवाटिकेत रुजवून त्यांची रोपे तयार करण्यात येणार आहेत. ती रोपे परिसरात वाटली व लावल्या जाणार येत्या आहे. बोर महोत्सवाच्या माध्यमातून बोराचे झाड आहे ते ठिकाण, बोरांची चव, झाडाचे अंदाजे वय, बोरांमधील गराचे प्रमाण, झाडांची उंची, बोरं विकली जातात का, खोडाचा घेर, झाडमालकाचे नाव, बोरांचा आकार याविषयीचा अभ्यास विद्यार्थी करणार आहेत. वैष्णवी धामोरे, प्रिया सोनवाणे, राधा निकोट, खुशी भजभुजे, योगेश लांजेवार, ओम धामोरे, समीक्षा जोगी व धनश्री चौके यावर विद्यार्थ्यांनी विविध प्रकारची बोरं बोर महोत्सवात आणली होती. दिव्या परते, अक्सा शहा, आयशा मेमन, श्रावणी ठाकरे, अनन्या ठाकरे, खुशी हळदे व पूर्वी ठाकरे या विद्यार्थ्यांनी अनुक्रमे बोरांचे लोणचे, बोराचा मुरब्बा, बोराची चटणी, बोरांचे बोरकूट असे बोरांचे विविध पदार्थ बनवून आणले होते. बोरांचा आणि बोरांच्या विविध पदार्थाचा आस्वाद शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी घेतला. बोर महोत्सवाच्या यशस्वीतेकरिता विद्यार्थी व शिक्षक यांनी अथक परिश्रम घेतले. News editor Sachin Maharajgiri.
मी बोरापासून बोराचे लोणचं बनवले. सांगू? पहिले मी बोरं स्वच्छ धुतले, मग ते स्वच्छ पुसून घेतले, त्याला थोडं वाळू दिले, मग ते बा कापले मी. त्यानंतर बोराची सामग्री जिरा, मोहरी, मेथीदाणे हे सर्व बारीक मिक्सरमधून काढून घेतले. भाजल्यानंतर काढले ते. त्यानंतर एका गंजात मी बोरं बारीक कापून टाकले आणि त्याच्यात ते मसाला टाकला, तेल टाकले, मिक्स केले आणि दोन दिवस वा झाकून ठेवले.
मी बोराची चटणी तयार केली. पहिलं बोरं स्वच्छ धुवून घेतले, मग त्याच्यातली बी काढून घेतली, मग त्याच्या चार मिरच्या भा तव्यावर भाजून घेतल्या, मग त्याला कुटून घेतलं आणि चार चार लसणचे फोडं घेतले, आणखीन घेतली आणि त्या सर्वांना मिक्स करून त्याच्यात बोरं बोरं ते काढलेले ते टाकून दिले. मी बोरापासून बोराचा मुरब्बा तयार.
माझे नाव श्रावणी जगदीश ठाकरे. माझे नाव अनन्या जगदीश ठाकरे. आम्ही बोर महोत्सवात सरबत बनवलेले आहे.
हे बनवण्यासाठी सगळ्यात आधी बोराचे लहान लहान काप करून घ्यायचे आहे. त्यानंतर ते मिक्सून मिक्सरमधून काढायचे आहे. त्यामध्ये साखर, थोडं काळं मीठ आणि थोडं साधं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून ते काढून घ्यायचं आहे आणि सरबत तयार झालं.
माझे नाव खुशी प्रमोद हळदे. मी मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी आहे. आज आज रानभाजी खाद्य मी यामध्ये बोर बोरकूट तयार केलेले आहे.
आज आम्ही आमच्या जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे वनराई आणि जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव यांच्यातर्फे बोर महोत्सव आयोजित केलेला आहे. आज या ठिकाणी विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारची बोरं तर आणलेलीच आहे, पण बोरांपासून तयार होणारे पदार्थ सुद्धा बनवून आणलेले आहे. आपण वैष्णवीकडे जाऊया. वैष्णवी, तू ही बोरं कुठून जमा केली?
वावरातून.
अच्छा, किती प्रकारची बोरं आणली तू आज?
एकच प्रकारची आहे.
एकाच प्रकारचे. ईश्वरी, किती प्रकारची बोरं आहे? एका प्रकारची बोरं आहे. ओम, तू किती प्रकारची बोरं आणली?
दोन प्रकार.
बरं, का बरं हे केलं आपण इथे?
हे म्हणजे हे बोर महोत्सव आहे ना, तर बोर महोत्सवासाठी बोरं सर्वांची आपण खाऊ आणि ज्याचं बोर चांगलं वाटलं तर त्याचे आपण रोप तयार करू त्याच्या बोराच्या बियांचं आणि मग ते आपल्या आपल्या घरी आपल्या शाळेत लावू.
हा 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 बरं, आता तुमच्यापैकी कोणाकोणाची गावरान बोर आहेत? कोणाला माहित आहे आपली गावरान बोर आहेत म्हणून? आहे? बरं, योगेश, तू किती प्रकारची बोरं आणली?
दोन प्रकारचे.
ही बोरं तुझ्या शेतातली आहेत का?
हो.
बरं, कोणाकडून माहिती घेतली बोराबद्दल?
बरोबर.
आप्पाकडून मी हे बोराची माहिती घेतली.
बरं, तुझी बोरं कशी आहेत चवीला?
गोड आहे.
गोड आहे. धनश्री, किती?
माझी माझी एक प्रकारची बोर आहे.
हा, आणि चवीला कसे आहेत ते?
गोड आहे.
आकार कसा आहे तुझ्या बोरांचा, दाखव बरं.
लंबूट लंबूट आहे.
लंबूट आहे ना? योगेश, तुझ्या बोरांचा आकार कसा आहे?
याचा गोल आहे आणि याचा थोडा लंबूट आहे, अंड्यासारखा.
हा, बर.